चला जाऊयात मॅचच्या दिशेने. राहुल दादा, मी विनंती करेल प्लीज लेग अंपायरच्या भूमिकेमध्ये आपण ती जागा सांभाळायची. राहुल पाटील, राहुल दादा Patil. Yes, man from Banpuri. Leg अंपायरच्या भूमिकेमध्ये राहुल पाटील यांना तुम्ही पाहू शकता. मॅचला होईल सुरुवात, जिथे आपण पाहिलं तर इम्पॉर्टंट मॅच. एका साईडला ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी संघाचा आतापर्यंत कालखंड बघितला या सीझनचा, तर त्यांना हवी आहे ट्रॉफी आणि ती ट्रॉफी असेल त्यांच्या टीमसाठी पहिली. आता इथे मॅच जिंकलात तर तिथून प्रवास ट्रॉफी पर्यंतचा सोपा आहे. तर दुसऱ्या साईडला सोनवडे टीम ज्यांना ही स्पर्धा आहे लकी, मात्र त्यांचा खेळ राहिला आज दमदार. दोघांना हवी ट्रॉफी आणि त्यासाठी प्रयत्न आत्तापासून चालू झालेत. पहिला चेंडू square cut on the toe, एक धाव. वैभव आहे बॅटिंगसाठी ओपन करतोय. दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर ओमकार आहे नॉन स्ट्रायकिंग एंडला. आज दोघेही चांगले चमकले टीम मधून, मात्र दुसऱ्या साईडला आणखीन चमकदार कामगिरी करणारा नितीन आहे गोलंदाजीला. ओहो, यॉर्कर पायाने अडवलाय. क्रिकेटमध्ये फुटबॉल अगदी चांगल्या पद्धतीने चेंडू स्टॉप केला, कारण की हा चेंडू जर स्टॉप केला नसता तर अगदी आपण पाहिलं तर स्ट्रेट हिट साठी जरूर वेगाने गेला असता.
जिथे एक धाव अर्जित केली, तब्बल 2 धावा 2 चेंडूच्या अखेरीस. दोन्ही पहिल्या चेंडूवरती सिंगल झाले, धावसंख्येला सुरुवात झाले. सिंगलने पहिल्या घेरवरती आता गाडी चालू झाली. डेस्टिनेशन किती लांबपर्यंत पोहोचवतात ते बघणं इम्पॉर्टंट असेल. हो, यावेळी सुरेख फटका जाग्यावरून स्टँड अँड डिलिव्हर पोचलाय अगदी 6 धावांसाठी येतोय मॅक्सिमम. What a stroke, काय फटका खेळून काढला जाग्यावरून. रिप्ले टेलिकास्ट तुम्ही OM SAI MTC च्या माध्यमातून तुम्ही पाहता. खडे खडे जाग्यावरून ओमकार आहे आणि ओमकारने आतापर्यंत आपल्या टीमसाठी महत्वाची बॅटिंग केली आहे. पुन्हा एकदा सुरेख फटका, शॉर्ट ऑन पूल केलाय, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू गॅदर करतोय, फेकेल, चांगला थ्रो राहिलाय, फक्त एक धाव इथे कंप्लीट केली. टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचते 9 या आकड्यावरती. यावेळी देखील सुरेख फटका, अगदी आपण पाहिलं मिड विकेट रिजनला वेगाने जातोय 4 धावेसाठी. धावसंख्या आपण पाहतोय अगदी 15 या धावसंख्ये, 13 या धावसंख्येवरती. हो, यावेळी मात्र अगदी आपण पाहिलं तर व्हाईट बॉलचा इशारा, योग्य निर्णय दिला. चेंडू जास्तच वरून जाताना आपण पाहिलं तर बॅटरसाठी कुठलीही चान्स नव्हता हा चेंडू खेळण्यासाठी. वन बाउन्स देखील दंडित केलाय. तदनंतर चेंडू आपण पाहिलं तर अगदी व्हाईटसाठी निघून गेलाय. तब्बल धावसंख्या आपण पाहिली 1 ने वाढते 14 या धावसंख्येवरती सध्या स्कोर कार्ड जाऊन पोहोचतोय. एक चौकार एक षटकार आलाय या ओव्हरमध्ये आणि बऱ्यापैकी हात खोललेत, कधी फलंदाज कधी गोलंदाज असं राहिले ही ओव्हर. पुढे आलाय फटका चांगला आहे, ball back drive long on region मध्ये आहे खेळाडू, चेंडूपर्यंत पोहोचतोय, निघून जातोय चेंडू अगदी हाताखालून. गोलंदाज असेल नाराज, त्याला ही गोष्ट नकोय, कारण की ही मॅच आहे त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट. या मॅच मध्ये कुछ भी करो 100% द्यावं लागेल. आन बान शान आहे, ही मॅच जिंकावंच लागेल, दोन्ही टीमसाठी इम्पॉर्टंट आहे. छोट्या छोट्या चुका या मॅच मध्ये तुम्हाला सहन होणार नाहीयेत, कारण की नाटोशी टीमने देखील दोन संघांना पराभूत करून इथे ती पोचले. पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 18 या धावसंख्येवरती. या चौकाराबाबत चर्चा नक्की करणार आहोत, कारण की अशा बऱ्याच टीम आज सकाळच्या सत्रालाच एक संघ तब्बल 3 धावांसाठी पराभूत झाला होता आणि तेव्हा किंमत कळते या धावेची, या चौकाराची, या सिंगलची, या चेंडू पकडण्याची. मंगेश सध्या आपण पाहिलं गोलंदाजीसाठी. ओमकार आहे सध्या स्ट्रायकिंग एंडला. ओहो, मंगेश आला, विकेट त्याने प्राप्त करून दिली आहे. Omkar caught behind the wicket. जो आतापर्यंत डोकेदुखी ठरत होता ती डोकेदुखी बाजूला काढली आहे. ओमकारने तब्बल 11 धावा ठोकल्यात आणि ओमकारची विकेट कॉट इन बिहाइंड विकेटच्या स्वरूपामध्ये बाद झालाय तो. उदयने पकडले अप्रतिम कॅच, मात्र इथे गोलंदाजी करत असताना अचूक टप्प्यावरती चेंडू टाकला गेला मंगेशच्या माध्यमातून. ओमकारने सुरुवात करून दिली. वैभव आहे अजून एक डोकेदुखी गेली, दुसरी डोकेदुखी आता मैदानामध्ये आली. अक्षय मागील मॅच मध्ये चांगला खेळ राहिला होता, मात्र मंगेशने आतापर्यंत या ओव्हरची सुरुवात एक चांगली करून दिली, हॅप्पी वाली सुरुवात आपल्या टीमसाठी करून दिली. सुरेख फटका, स्क्वेअर कट, डायरेक्ट 40+ दिवा कोलीवाडा क्रीडा मंडळच्या या पॅव्हेलियन मध्ये चेंजिंग रूम मध्ये जातोय हा चेंडू. अगदी फक्त एक धाव, धावसंख्या 19 या आकड्यावरती जाऊन पोहोचते, 19. ओहो, यावेळी चेंडू आपण पाहिलं तर अडवण्याचा प्रयत्न केला जाईल. अडलाय चेंडू, अडवलाय. अखेरीस आपण पाहिलं तर पायाने अडवलाय आणि 2 धावा इथे मात्र कंप्लीट केल्या जात आहेत. चेंडू आपण पहिला स्टॉप केला अखेरीस शेवटच्या क्षणाला. ओहो, यावेळी पहा चेंडू पडल्यानंतर अगदी बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, चांगला कमबॅक केलाय गोलंदाजाने. मंगेश आपण पाहिलं सहजासहजी रूम देत नाहीये, सहजासहजी प्रयत्न करून देत नाहीये. पुन्हा अचूक टप्प्यावरती, हा टप्पा आहे, हा अचूकता आहे, ही त्याची ताकद आहे आणि त्याची ताकद टीमची स्ट्रेंथ आहे. तब्बल चेंडूचा खेळ झाला आतापर्यंत आपण पाहिलं तर 5 आणि या 5 चेंडूमध्ये त्याने धावा खर्च केल्या 3 आणि विकेट 1 प्राप्त केले. धावसंख्येचा ग्राफ खाली खेचला. पहिल्या ओव्हरमध्ये धावा खर्च झाल्या 18 आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये आतापर्यंत 5 चेंडूमध्ये धावा खर्च झाले 3.
शेवटचा आहे हा चेंडू, वन बाउन्स आहे क्षेत्ररक्षक. इथे शेवटच्या चेंडूने मात्र या धावसंख्येला आणखीन चकाकी दिली आहे. आणि तब्बल धावसंख्या आपण पाहिली तर अगदी 25. अगदी धावसंख्या आपण पाहिली तर 25. पहिल्या ओव्हरला आल्या आपण पाहिले तर 18 धावा, दुसऱ्या ओव्हरमध्ये आल्या तब्बल 7 धावा. तिथे पहिल्या चेंडूला विकेट आली. धावसंख्या 25. सचिन आला या टीमचा एक वेगवान गोलंदाज. हल्ली आपण पाहिलं तर ऑप्शन भेटलाय उदय नंतर कोण, तर सचिन तो गोलंदाज आहे जो या टीमला भेटला आणि चांगली कामगिरी मात्र बॅटिंग करत असताना वैभवने. हो, यावी फटका आपण पाहिलं तर हवेमध्ये अक्षयने खेळून काढला. 1 2 3 खेळाडू पकडले, अप्रतिम झेल. विकेटचं उदय पतन. बॅटिंग करत असताना Akshay back to the dugout. धावसंख्या अगदी आपण पाहिलं तर हनुमंत यावेळी मात्र स्क्वेअर कट करतोय, एक धाव. दुसऱ्या ओव्हर नंतर धावसंख्या थांबली, कारण की पहिल्या चेंडूवरती दुसऱ्याच ओव्हरच्या पहिल्या चेंडूवरती मंगेशने जी विकेट घेतली ओमकारची, तिथे धावसंख्येला ब्रेक लागला, ती धावसंख्या थांबली. आणि त्या धावसंख्येनंतर आपण पाहिलं तर सचिनने देखील धावसंख्या थांबवण्याचा सुरुवात केली, कारण की 2 चेंडूमध्ये त्याने एक विकेट हासिल केली आहे. बॅट स्विंग झाले, चेंडू यष्ट्यांच्या वरून निघून जातोय. हो, यावेळी मात्र अगदी डिक्लेअर मध्ये आपण पाहिलं चेंडू निघून जातोय.
काय केलं माहिती का, चौका पण दिला आणि षटकार पण दिला.
मग मी काय म्हणतोय माहिती का?
अगदी आपण पाहिलं तर 27 धावसंख्या, 4 चेंडूचा खेळ झालेला आहे. हो, बॅकफुटला जातोय, टॅप फटका, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू पकडतोय, फेकतोय, तोपर्यंत चेंडू अगदी हातातून निसटला. एक धाव तोपर्यंत कंप्लीट केले. 1 to go, एक चेंडू आता बाकी असेल. बरेच नियम बदलले गेलेत. It's a dead ball, अगदी योग्य की इंटरनॅशनल नियम बरेच बदललेत आणि 1 to go. बॅकफुटला खेळण्याचा प्रयत्न, उदय आहे चेंडू खाली, तो करतो छोटीशी चुकी, एक धाव त्याने कंप्लीट करून दिली आहे. मात्र इथे या पहिल्या इनिंगचं थरारक नाट्य संपतंय. धाव संख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचले अर्थातच 29 आणि 30 धावेचं आव्हान प्रत्येक षटकामागे करायचे. 10 धावा, 30 रन्स टू विन.
येस, जाऊया मॅचच्या दिशेने. टार्गेट आहे तब्बल 30 धावेचं 30. पहिली पेअर मैदानामध्ये ट्रॅव्हल झाल्या. ड्राईव्ह स्पेशलिस्ट या टीमचा नितीन, दुसऱ्या साईडला मिस्टर मंगेश. दोघांच्या बॉडीवरती आहे मॅन ऑफ the match ची जर्सी, तर दुसऱ्या साईडला मागील पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match गोलंदाज अमित सध्या आपण पाहतोय. या टीमचा वेगवान गोलंदाज ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी टीम, पैलवान साहेबांचे मामाश्री या टीम मध्ये आहेत, त्यांची ही टीम. पहिला चेंडू अगदी हवेमध्ये, डीप स्क्वेअर एक रिझनला खेळाडू तैनात केला नाहीये. चेंडू आउटफील्डला थांबतोय इथे, मात्र हा चेंडू आता गॅदर करून फेकलाय. बॅकअप बॅकअप बॅकअप, यावेळी मात्र आपण पाहिलं तर अगदी पुढे होता, मात्र तोपर्यंत 2 धावा अगदी वेगाने कंप्लीट केलेत.
बोलवा खेळू पटकन. बोलवा पुढं म्हटलं कोण आहे बघू द्या मला.
ओहो, यावेळी अगदी एक्स्ट्रा धावा ऍड होते टीमच्या टोटल मध्ये. White +1, white +1, तब्बल 2 धावा ऍड होतील. यावेळी अगदी चेंडू हवेमध्ये, जिथे आपण पाहिलं डीप स्क्वेअर एक रिझनला चेंडू अगदी वेगाने जातोय, गॅदर केला फेकीपर्यंत आपण पाहिलं तर 2 धावा यावेळी मात्र कंप्लीट होत आहेत अगदी वेगाने.
अरे याची प्लेअर 1 2 3 4च आहे. कुठे आहेत 11 दाखवा.
धावसंख्या अगदी 6 या आकड्यावरती सध्या मात्र जाऊन पोहोचते. या मॅच मध्ये आतापर्यंत गोलंदाजी आपण पाहिली तर मिची अप्रतिम राहिले. चांगल्या गोलंदाजीच्या माध्यमातून आपण पाहिलं तर सिंगल डबल्स वरती विश्वास ठेवला जातोय नितीनच्या माध्यमातून. ओहो, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, तोपर्यंत मंगेशने जागा सोडले. कॉल मंगेशचा होता, नितीनने कलेक्ट केला. एक धाव क्विक ऍक्शन मध्ये कंप्लीट केली आहे. धावसंख्या अगदी 7 ऑन अ स्कोर कार्ड, 7 धावसंख्या.
जाईल की तू घरी त्याचंच लाईव्ह मी बनवेल.
हो, सुरेख फटका, शॉर्ट आर्म फुल आहे, पॉवरफुल आहे. सर आपण पाहिलं तर अगदी प्रेझेंटेशन बॉक्स वरती, जिथे आपण पाहिलं तर सन्माननीय संजयजी आंबुरकर साहेब बापू यांचा अगदी कट आउट आहे. टॉस का बॉस वरती हा चेंडू जाऊन आदळतोय. काय फटका खेळलाय या मॅच मध्ये, आघात केलाय. तब्बल धावसंख्या आपण पाहिली तर 13 या आकड्यावरती. डेड बॉल कारण की यावेळी मात्र गोलंदाज आपण पाहिलं तर द्विधा मनस्थितीमध्ये अडकलाय. हो, यावेळी आणखीन एक स्टँड अँड डिलिव्हर पोचून जातोय डीप स्क्वेअर एक रिझनच्या बाहेर. 6 धावांसाठी येतोय मंगेशच्या बॅट मधून धमाका.
ए द्या ना बॉल द्या ना.
तब्बल एक चेंडू बाकी, अजूनही एक चेंडू बाकी आहे. धावसंख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचते अगदी 19 या आकड्यावरती, 19 19. मागच्या मॅच मध्ये प्रश्न विचारले होते नितीनला, उत्तर दिली नितीनने. या मॅच मध्ये प्रश्न विचारले मंगेशला, त्याने आता उत्तर द्यायला सुरुवात केली. प्रत्येक मॅच मध्ये वेगवेगळा फलंदाज जबाबदारी घेतोय आणि ही चांगली गोष्ट आहे सोनवडे टीमसाठी, कारण की एकट्या नितीनच्या खांद्यावरती जबाबदारी नाहीये, तर दुसऱ्या साईडला मंगेश आहे, त्याच्या खांद्यावरती देखील जबाबदारी आहे आणि तो देखील जबाबदारीने बॅटिंग करतोय. पुन्हा एकदा शॉर्ट आर्म फुल, यावेळी in the row, 1 2 3 in the row, hat-trick षटकार येतात बॅटिंग करत असताना. आज आपण पाहिलं संदीपच्या बॅट मधून आले होते हॅट्रिक षटकार. आता मात्र आपण पाहिलं फलंदाजी करत असताना अर्थातच मंगेशच्या बॅट मधून धावसंख्या जाऊन पोहोचते 25, 25 ऑन स्कोर कार्ड. 25 धावसंख्या पहिल्या ओव्हर मध्ये खर्च केलेत. हो, यावेळी देखील आपण पाहिलं तर हलक्या हाताने खेळून काढला. नॉन स्ट्राईक एंडला अजून फेकी नाहीये, चेंडू हातामध्ये नाहीये. एक धाव कंप्लीट केले आहे. धावसंख्या आपण पाहिलं तर जाऊन पोहोचते अर्थातच 26 या आकड्यावरती. हो, सुरेख फटका आहे, क्षेत्ररक्षक वेगाने जाईल चेंडूपर्यंत. यावेळी मात्र मॅच फिनिश, खतम, संपली मॅच. बॅटिंग करत असताना मंगेशने हा पेपर सोडवलाय आणि अर्थातच आपण पाहिलं तर टीम जिथे आपण पाहिलं तर नवलाई देवीचा आशीर्वाद घेऊन, आई नवलाई देवीचा आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा मात्र पुढच्या फेरीमध्ये जाऊन पोहोचतोय. अर्थातच NAVLAI SPORTS Sonawade team, खूप साऱ्या शुभेच्छा या टीमला. ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स अर्थातच सोनवडे टीम, ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स अर्थातच नाटोशी टीम, तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. चांगला खेळ, 2 मॅचेस तुम्ही तब्बल विजयी झालाय आणि अगदी वादळ मैदानामध्ये. अति खेळाडू मागे बघा, वादळ आहे तुमच्या खेळाडू नाटोशी.